राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. धारावीच्या Arvind Vaishya नावाच्या एका आर एस एसच्या स्वयंसेवक म्हणा किंवा बजरंग दलाच्या एका कार्यकर्त्यावरती रविवारी रात्री जो प्राणघातक हल्ला झाला आहे, त्याची हत्या झाली. त्या स्टोरीची, त्या गोष्टीची पाठीमागची काय स्टोरी होती, अरविंदची का हत्या झाली आणि अरविंदला का मारलं गेलं, कोणी मारलं गेलं, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती आणि सध्या सरकारच्या ह्या शिंदे सरकार असेल किंवा फडणवीस सरकार असेल ह्यांच्या कार्यकाळामध्ये आता निवडणुका जवळ येतात आणि ह्या अशा वेळेला ह्या सगळ्या घटना का घडत आहेत ह्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर रविवारी रात्री सव्वा सातच्या दरम्यान एक सिद्धेश आणि त्याच्या वडिलांना आरिफ आणि त्याच्या अजून काही साथीदार होते, ह्यांची भांडणं झालेली नाही. ह्या आरिफ आणि ह्याच्या मुस्लिम साथीदारांनी त्या सिद्धेश आणि सिद्धेशच्या वडिलाला मारहाण करायला चालू केले. त्यावेळेला ही बातमी अरविंदला समजली आणि अरविंद तिथून जात असताना अरविंद ते भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेला होता. भांडण सोडवण्यासाठी तो मध्ये का आला म्हणून त्या आरिफ आणि त्याच्या मुस्लिम साथीदारांनी त्या अरविंदवर देखील हल्ला केला, अरविंदला देखील मारायला लागले आणि तिथून अरविंद आणि त्याचा एक मित्र आपल्या धारावी राजीवनगर पोलीस स्टेशनला गेले. तिथे जाऊन सगळा घटनाक्रम सांगितला. त्याच्यानंतर पोलिसांनी सांगितलं की दोन कॉन्स्टेबल पाठवले आणि घटनास्थळावरती जाऊन काय चाललंय काय नाही बघायला सांगितलं. आता ते जेव्हा पोलीस दोन कॉन्स्टेबल आणि अरविंद आणि अरविंदचा एक मित्र हे चौघजण त्या ठिकाणी येत होते ज्या वेळेला घटना ज्या ठिकाणी घडली तर त्याच ठिकाणी जो आरोपी होता आरिफ आणि त्याच्या आजूबाजूचे त्याचे जे मेन साथीदार होते, मुस्लिम चार साथीदार असं बोललं जाते, त्या चौघा जणांनी पोलिसांच्या समोर अरविंदला पहिली धमकी दिली की आमच्यावरती केस टाकू नको, ही केस तू मागं घे, नाहीतर याचे परिणाम तुला भोगावे लागतील. तर अरविंदनी काय ऐकलं नाही. अरविंद पोलिसांच्या समोर होता हे सगळं, दोन कॉन्स्टेबल होते. अरविंदनी काय ऐकलं नाही. अरविंद त्या घटनेच्या ठिकाणी घटना दाखवण्यासाठी गेला असता दोन कॉन्स्टेबलच्या समोर अरविंदच्या पोटामध्ये चाकू खुपसून त्याची हत्या केली. दोन ते तीन वेळा चाकू त्याच्या पोटामध्ये घातलाय आणि पूर्ण असं आपण हे कसं करतो तसं चाकू पूर्ण खुपसून त्याची निर्घृणपणे हत्या केलेली. हत्या केल्यानंतर एक आरोपी फरार होतो. एका आरोपीला ते दोन कॉन्स्टेबल ते पकडतात घटनास्थळी आणि त्याच्यानंतर त्याला जेलमध्ये टाकतात किंवा पोलीस स्टेशनला घेऊन जातात. नंतर काही वेळानंतर दुसऱ्या आरोपीला पकडलं जातं. आता बातमी अशी आहे की टोटल चार आरोपी जे मी आता तुम्हाला सांगितलं त्या चौघा जणांनाही पोलिसांनी अरेस्ट केलेली आहे. आणि अरविंदचं हे तर सगळं झालं रविवारी रात्री. सोमवारी सकाळचं काय झालं, ह्या ज्या वेळेला आपले हिंदू संघटना बऱ्याचशा तिथं प्रमाणात जमा झाल्या, आर एस एस असेल, विश्व हिंदू परिषद असेल, Bajrang Dal असेल, आणि अरविंदची अंत्ययात्रा ज्या वेळेला निघत होती त्यावेळेला मुस्लिम समाजाच्या घरांवरून दगडफेक करण्यात आली अंत्ययात्रेच्या अंत्ययात्रा जिथून चालली होती त्या अंत्ययात्रेवरती. आणि त्याच्यानंतर आपल्या हिंदू जे कार्यकर्ते तिथं जमा झालेले अंत्ययात्रेसाठी त्यांनी मग तिथं जवळ असलेले दुकान असतील किंवा घरं असतील त्याची तोडफोड करायला चालू केली. आता ही बातमी होते की नाही होते, आज पहाटे तिथल्याच एका कंपाऊंडमध्ये ग्राउंडमध्ये पहाटेच्या सुमारास कोणीतरी ओपन फायरिंग केली. म्हणजे पहाटे पहाटे कोणीतरी आलं, बंदूक काढली आणि हवेमध्ये फायरिंग करून ते निघून गेले. हे काही नॉर्मल गोष्टी आहेत. विषय मित्रांनो असा आहे की हे सगळं आत्ता का घडतंय? म्हणजे अरविंदची हत्या झाली असेल, इकडे आपला उरणमध्ये यशस्वी शिंदे ताईची आपली हत्या झाली असेल, हे सगळं क्रूर झालं असेल, आपली अक्षताताई म्हात्रेची हत्या झाली असेल. मित्रांनो, एवढ्या सगळ्या घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासनाचं का एवढा एवढी भीती कमी झाली की एवढे निर्घृणपणे क्रूर हत्या पोलिसांच्या समोर होत आहेत, काही पोलिसांच्या पाठीमागे होत आहेत. ह्या ठिकाणी योगी योगी मॉडेल आपल्या महाराष्ट्रात राबवावं असं का नाही वाटत सगळ्यांना? म्हणजे आरोपी कोणी असेल, जर आरोपीने अशा प्रकारचं बलात्कार, रेप सारखं जर आणि मर्डर सारखे जर गुन्हे केले असेल तर त्याला तिथल्या तिथे ठोकला पाहिजे, एन्काउंटर केला पाहिजे. ज्या वेळेला ह्या महाराष्ट्रामध्ये पाच पन्नास एन्काउंटर होतील त्याच वेळेला महाराष्ट्रातलं गुन्हेगारी हे शांत होईल. नाहीतर युपी, बिहार, राजस्थानच्या नंतर महाराष्ट्राचा गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये नंबर लागायला लागलेला आहे. ही फक्त मुंबईच्या आजूबाजूची घटना सांगतोय, पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणात घटना लाग झालेल्या त्या. आता त्या Arvind Vaishya नावाच्या ज्या आपल्या बिचाऱ्या चोवीस वर्षाच्या मुलाची जी हत्या झाली, त्या हत्याची का हत्या झाली? तर तो मध्ये भांडण सोडवायला गेला ना, ना त्याची दुश्मनी होती कोणाशी, ना त्याचे भांडण कोणाशी चालू होतं. बिचारा रस्त्यावरती भांडण चालू होतं, ते मध्ये सोडवायला गेलं होतं. आता तुम्ही म्हणाल की त्यांनी मध्ये कशात पडायचं, आणि वरून तुम्हीच म्हणाल की जे त्याची हत्या करताना आजूबाजूची लोक तमाशा बघत होते. एक असेल कार्यकर्ता ज्याला वाटत असेल की मी तमाशा बघणाऱ्यातला नाही, मी मध्ये जाऊन भांडण सोडवायचा प्रयत्न करेल, तो सिद्धेश आणि त्याच्या वडिलांना वाचवायचा प्रयत्न करत असेल तो. आणि त्याच्यानंतर जर असं ह्या क्रूर लोकांकडून जर अशी हत्या केली जात असेल, पोलिसांच्या समोर हत्या केली जात असेल आणि पोलिसांकडून कुठल्याही प्रकारचं एन्काउंटर सारखं जर अशी कुठली ॲक्शन घेतली जात नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी वाढत जाणार आहेत. त्यामुळे माझं सरळ सरळ म्हणणं आहे, तुमचंही म्हणणं आहे आणि तुम्ही जर मला साथ देत असाल या सगळ्या गोष्टीमध्ये तर हे सरकार जे काय आता सध्या करतंय ह्यातून ह्या गुन्हेगारांना कुठल्याही प्रकारची दहशत बसणार नाही किंवा भीती राहणार उरणार नाही. सरकारला हार्ड ॲक्शन घ्यावी लागेल. जसं एकनाथ शिंदे पंढरपूरला गेले होते, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना जसं सांगितलं की मी तुमच्यावर हार्ड ॲक्शन घेईल, जनता देखील एकनाथ शिंदे साहेबांना सांगते की तुम्ही जर आता हार्ड ॲक्शन नाही घेतली, येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्हाला तुमच्यावरती देखील हार्ड ॲक्शन लोक घेतील. कारण वैतागलेले लोक आहेत, लोकांना युपी बिहार महाराष्ट्राचा करायचा नाहीये. आणि एवढ्या सगळ्या घटना ज्या झाल्या त्या जबाबदार राज्य सरकार असेल किंवा प्रशासन असेल, प्रशासनाची भीतीच उरली नाही तर ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होणार. कुठल्या आज त्या यशस्वी शिंदेच्या आरोपीला अजिबात भीती नाही वाटत तिची एवढी निर्घृणपणे हत्या करताना, ह्या आपल्या Arvind Vaishya नावाच्या चोवीस वर्षाच्या मुलाची हत्या करताना त्या आरिफ आणि त्याच्या मुस्लिम मित्रांना भीती नाही वाटत आहे. इकडे आपल्या कल्याण शिळफाटा ठिकाणी अक्षता म्हात्रेचा मर्डर, रेप आणि मर्डर करणाऱ्या त्या युपी बिहारवरनं आल्या त्या भैया लोकांना ते भीती नाही वाटत आहे.
ह्या सगळ्या गोष्टींपासून ना राहायचं असेल, वाचायचं असेल आणि या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर राज्य सरकारला आणि प्रशासनाला हार्ड ॲक्शनची गरज आहे. आणि हार्ड ॲक्शन म्हणजे साय डायरेक्ट एन्काउंटर. फाशी बिशी त्याला दहा वीस वर्ष लागतील, बघू नंतर ते पुढचं. एन्काउंटर करा, दोन ते दोन पाय दोन हात कापा, राहिलेल्या बॉडीला फाशी देऊन टाका, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला. जर तुम्ही तुम तुमची हीच मनात इच्छा असेल तर हा व्हिडिओ जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अरविंदला आता मला एकच गोष्ट सांगायची वाटते की आपली जी लोक आहेत, हे खरं सांगतो मी, एक शिवशंकर स्वामी आपले आहेत गोरक्षक, त्यांच्या इंस्टाग्रामच्या कमेंट व्हिडिओला एक कमेंट केली मी अरविंदच्याच व्हिडिओवरती. वाईट वाटेल सगळ्या लोकांना, पण मीच कालच बोललोय, हिंदू आहेत ना हिंदू हे एवढे शंड झालेत ना की त्यांना बिलकुल त्यांच्या अंगामध्ये रक्त नाही. अशा कुठल्या घटना झाल्या की सोशल मीडियावरती ट्यू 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 करणार, आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला न्याय मिळाला पाहिजे, आपल्या पीडित व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, फक्त हे सोशल मीडियावरती बोलतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं कुठल्या प्रकारचं रक्त सळसळत नाही, म्हणून या सगळ्या गोष्टी होतात. तुम्हालाही वाटत असेल ह्या अरविंदला न्याय मिळावा, यशस्वीला न्याय मिळावा, अक्षताताईला न्याय मिळावा. अजून आपल्या महाराष्ट्रामध्ये हजार पोरी अशा रोजच्या रोज मर्डर होत आहेत, रोज रोजच्या रोज आपल्या पोरी पोरं मरतायत. ह्या सगळ्या गोष्टींना जर ह्यातून बाहेर पडायचं असेल आणि ह्यांना न्याय पाहिजे असेल तर तुम्ही देखील सरकारकडे ही मागणी केली पाहिजे की ह्या अशा क्रूर गुन्हेगारांना डायरेक्ट एन्काउंटर करून जागच्या जागी मारून टाका, त्यांना फाशी आणि कोर्टाच्या तारखा देऊ नका. सहमत असेल तर व्हिडिओ शेअर करा. जय जय मल्हार, जय शिवराय.